नमस्कार मंडळी, आज आपण स्टॉप ओव्हरथिंकिंग या पुस्तकाच्या पहिल्या अध्यायाचा सखोल अभ्यास करणार आहोत. या अध्यायात अतिविचार म्हणजे काय, ते का होते, त्याचे परिणाम व त्यावर उपाय यावर सविस्तर माहिती दिली आहे. जर तुम्ही सतत विचार करत राहता, निर्णय घेण्याची अडचण येते किंवा मन शांत राहत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला तर मग विचारांच्या गुंत्यातून बाहेर पडण्यासाठी हे मार्ग शोधूया. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर अध्याय पहिला, अतिविचार म्हणजे विचारपणा नव्हे, याचा मी थोडक्यात सारांश देणार आहे. तर अतिविचार म्हणजे काय? या पुस्तकानुसार अतिविचार हा ही एक मानसिक अवस्था आहे जिथे व्यक्ती एखाद्या गोष्टीवर सतत विचार करत राहते, तेवढे की ते तिच्या भावनिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करू लागतं. हे विचार अनेकदा नकारात्मक, अनिश्चित आणि भीतीजनक स्वरूपाचे असतात. अतिविचार म्हणजे केवळ विचार करणे नव्हे, तर विचारांच्या गुंत्यात अडकून कृती न करणे आहे. या पुस्तकानुसार Nik Tentan यांच्या मते अतिविचाराची सुरुवात कशी होते? एखादी गोष्ट घडते आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी आपण विचार करत राहतो. जर असं झालं असतं तर, मी असं केलं असतं तर लोक काय म्हणतील, अशा शक्यता <clears throat> मांडता फिरत राहतात. हे विचार सुरुवातीला साधे असतात, पण हळूहळू ते गुंतागुंतीचे, भीतीजनक आणि आत्मदोषात्मक होतात. अशी ही अतिविचाराची सुरुवात होते. अतिविचाराचे दुष्परिणाम आपण पाहणार आहोत. Nik Tentan यांच्या मते अतिविचाराचे दुष्परिणाम म्हणजे भावनिक थकवा, निर्णय घेण्याची अडचण, कृतीचा अभाव, स्वतःबद्दल नकारात्मक भावना, नातेसंबंधावर परिणाम, शारीरिक परिणाम हे आहेत. याबद्दल आपण जरा डिटेलमध्ये सारांश पाहू. भावनिक थकवा म्हणजे सतत विचार करत राहिल्यामुळे मन थकते, आनंद, उत्साह आणि शांतता हरवते. हे हे Nik Tentan यांनी सांगितलेले आहे. भावनिक थकवा येतो. नंतर दुसरा सांगितलं आहे की निर्णय घेण्याची अडचण. आपण काय करायचे हे ठरवू शकत नाही. निर्णय घेण्याची प्रक्रिया लांबते आणि अनेकदा निर निर्णयच घेतला जात नाही. तर तिसरी कृती अभाव. कृती अभाव म्हणजे विचार करत करत वेळ जातो, पण कृती होत नाही, काम पुढे सरकत नाही आणि संधी गमावल्या जातात. स्वतःबद्दल नकारात्मक भावना. मी चुकीचा करतो, माझं विचार करणं चुकीचं आहे, मी अपयशी आहे, हे विचार वाढतात.
पाचवा म्हणजे नातेसंबंधावर परिणाम. इतर लोकांशी संवाद करताना गोंधळ निर्माण होतो. आपण त्यांच्या प्रतिक्रियांबद्दल जास्त विचार करतो आणि संवाद टाळतो. शारीरिक परिणाम. झोप न लागणे, डोकेदुखी, थकवा आणि तणाव यांसारखे शारीरिक परिणाम दिसून लागतात. हे पाच हे सहा अतिविचाराचे दुष्परिणाम आहेत. आता अतिविचार ओळखण्याचे संकेत काय काय आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. Nik Tentan यांच्या मते एकाच गोष्टीवर पुन्हा पुन्हा विचार करणे, जर असं झालं तर या स्वरूपाचे विचार, स्वतःला दोष देणे, इतर लोक काय विचार करतील याची सतत चिंता, मनात नकारात्मक संवाद चालू असतो, मी चुकीचं करत नाही ना, माझं उत्तर योग्य आहे का, हे अतिविचार ओळखण्याचे संकेत आहेत. तर आता आपण अतिविचाराचे प्रकार आपण पाहणार आहोत. Nik Tentan यांच्या मते अतिविचाराचे एकूण तीन प्रकार पडतात. पहिला म्हणजे विश्लेषणात्मक अतिविचार, दुसरा म्हणजे भावनिक अतिविचार आणि तिसरा म्हणजे भविष्यकालीन संबंधित अतिविचार. तर पहिला आपण पाहणार आहोत विश्लेषणात्मक अतिविचार. एखाद्या गोष्टीवर इतर विचार करणे की ती कृती करण्याऐवजी आपण तिचं विश्लेषण करत राहतो, हा विश्लेषणात्मक अतिविचार आहे. भावनिक अतिविचार म्हणजे आपल्या भावना, इतरांच्या भावना आणि त्यावर होणाऱ्या प्रतिक्रियांबद्दल सतत विचार करणे. भविष्यकालीन संबंधित अतिविचार म्हणजे काय, पुढे काय होईल, जर असं झालं तर, अशा शक्यता विचारून मन गोंधळात टाकणं, यात भविष्यकालीन संबंधित अतिविचार म्हणतात. आता अतिविचार टाळण्याचे उपाय सांगितले आहे. विचारांना मर्यादा घालणं, ठरवून द्या की एखाद्या गोष्टीवर किती वेळ विचार करायचा. उदाहरणार्थ, मी यावर दहा मिनिटं विचार करणार, त्यानंतर निर्णय घेणार. दुसरा म्हणजे स्वतःला प्रश्न विचारणं. हा विचार मला मदत करतो की मी यावर नियंत्रण ठेवू शकतो का, असे प्रश्न विचारून विचारांची दिशा ठरवा. तिसरं म्हणजे ध्यान आणि श्वासोच्छ्वासाचे व्यायाम. म्हणजे मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, योग आणि डीप ब्रीदिंग वापरा. चौथं म्हणजे कृतीकडे वळण. विचार थांबवून कृती सुरू करणं, लहान पावलं उचलणं, जसं की एखादे काम सुरू करणं, एखाद्याशी बोलणं. पाचवं म्हणजे लिहून काढणे. विचार मनात ठेवण्याऐवजी कागदावर उतरवा, त्यामुळे विचार स्पष्ट होतात आणि गोंधळ कमी होतो. स्वतःला सहावा म्हणजे स्वतःला क्षमा करणे. चुकल्यास स्वतःला दोष देण्याऐवजी पुढं जाणं. मी शिकतोय, चुकीचं स्वाभाविक आहे असा दृष्टिकोन ठेवा. <clears throat> आणि शेवटचा म्हणजे सकारात्मक संवाद. मी हे करू शकतो, माझा निर्णय योग्य आहे, असे सकारात्मक वाक्य मनात ठेवा.
यामध्ये मुख्य संदेश म्हणजे अतिविचार ही एक मानसिक सवय आहे. ती बदलता येते, पण त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की विचारांवर नियंत्रण ठेवणे शक्य आहे, फक्त त्यासाठी योग्य पद्धतीचा वापरला हव्यात. विचार कमी करा, कृती वाढवा, हा हा या अध्यायाचा मुख्य संदेश आहे. तरी आपण या चॅप्टरबद्दल अजून थोडेसे डिटेलमध्ये पाहूया. म्हणजे ओव्हरथिंकिंगची ओळख आणि त्याची मूळ कारणे आपण पाहूया. यामध्ये Nik Tentan हे असे सांगतात की हे पहिल्या अध्यायात मुख्य उद्देश वाचकाला ओव्हरथिंकिंग म्हणजे नक्की काय, ते त्याचे स्वरूप आणि आपण त्या फसवत फसगत चक्रात का आणि कसे अडकलो हे समजून सांगण्या सांगणे आ हा आहे. यामध्ये ओव्हरथिंकिंगची व्याख्या सांगितली आहे. त्यामध्ये ओव्हरथिंकिंग म्हणजे फक्त जास्त विचार करणे नाही, ते एक विचारांचे दुष्टचक्र आहे. एकच विचाराभोवती, एकच समस्याभोवती तुमचे मन फिरत राहते आणि कोणत्याही निष्कर्षापर्यंत किंवा उत्तरापर्यंत पोचत नाही. एक विश्लेषणात्मक अडवणूक राहणे आहे. ओव्हरथिंकिंगचे प्रकार अध्यात्म अध्यायात दोन प्रकारचे सांगितले आहे. भूतकाळावर रडणे, भविष्यकाळाची चिंता करणे. <clears throat> यामध्ये भूतकाळावर रडणे म्हणजे त्यावेळी मी असे केले असते तर, त्यावेळी मी हे बोललो असतो तर, अशा विचारांचा सतत गढून राहणे. भविष्यात चिंता करणे म्हणजे जर असे झाले तर मी यशस्वी होईल का, अशा अनिश्चित गोष्टींच्या घाबरगुंडी करणे. ओव्हरथिंकिंगचे मुख्य कारणे. आपण ओव्हरथिंकिंग का करतो यामागील कारणे स्पष्ट केलेली आहे. नियंत्रणाची गरज, अनिश्चित परिस्थिती सहन न क होणे आणि प्रत्येक गोष्ट नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न. परिपूर्णतेची इच्छा, चूक होऊ न देण्याचा, सर्व काही परिपूर्ण असावा याचा तीव्र हट्ट. घटकांची चुकी अर्थ लावणे म्हणजे काय, एक गोष्टीच्या प्रसंगातून सगळ्यात वाईट परिणाम होतील अशी कल्पना करणे. परिणाम ओव्हरथिंकिंगचे आपल्याला जीवनाभर होणारे नकारात्मक परिणाम आहेत. यामध्ये पहिला म्हणजे मानसिक ताण आणि चिंता. झोपेची समस्या निर्माण होतात, निर्णय क्षमता कमी होते, सध्याचे क्षण जगता येण्यात पल अडचण होते.
यातील पहिले पाऊल म्हणजे जागरूकता. हा अध्याय शिकवतो की ओव्हरथिंकिंगवर मात करण्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे आपण हे करत आहोत याची जाणीव होणे. आपण जेव्हा विचारचक्रात अडकलो आहोत हे ओळख ओळखले तेव्हाच या चक्रातून बाहेर पडणे शक्य होते. अध्यायाचा संदेश काय आहे? अध्यायाचा संदेश आहे की ओव्हरथिंकिंग हे एक सवय आहे आणि सवय बदलता येते. हा संघर्षात तुम्ही एकटे नाही आणि तो हे चक्र तोडणे शक्य आहे याची खात्री दिली जाते. अशा प्रकारे पहिल्या चॅप्टरमध्ये आपण एवढे पॉईंट बघितले आहेत. तर मंडळी, आज आपण स्टॉप ओव्हरथिंकिंग या पुस्तकाच्या पहिल्या अध्यायातून अतिविचार म्हणजे काय, याचे दुष्परिणाम आणि त्यावर उपाय याबद्दल सविस्तर माहिती घेतली. जर तुम्हाला ह्या मुद्दे उपयोगी वाटले असतील किंवा तुम्ही स्वतःही अतिविचाराच्या गुंत्यातून जात असाल तर हे पुस्तक आणि हे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की मदत करू शके शकतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अतिविचाराचा अनुभव कसा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या अध्यायाकडे वळणार आहोत, जिथे अतिविचाराच्या प्रकाराबद्दल आणि त्याचे विश्लेषण कसे करायचे हे पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत विचारांवर नियंत्रण ठेवा, कृतीकडे वळा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.